हॅलो गाईज, आज आपण बनवणार आहोत क्रिस्पी समोसे. तर S P food seva या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं मनापासून सहर्ष स्वागत करतो. आज आपण घेतलेले आहेत तीन बटाटे आणि त्याला शिट्टी मारून चांगली अशी घ्यायची आहे, दोन तीन शिट्ट्या. दोन वाटी मैदा घेऊन त्यामध्ये आपण चार चमचे आपण त्यामध्ये तेल ऍड करायचं आहे. आणि आता ह्याच्यामध्ये टाकलं आहे आपण ओवा, त्याला आपण अजवाईन पण म्हणतो. आणि आता आपण ह्याच्यात ऍड करतोय नमक, स्वादानुसार नमक घेऊन आपण मस्तपैकी त्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि दोन्ही हाताच्या साहाय्याने मैद्याला चोळून घ्यायचं आहे, मस्तपैकी खस्ता करून घ्यायचं आहे. ह्याच्यामुळे आपले समोसे खूपच क्रिस्पी होणार आहे. तर ही पद्धत तुम्ही घरात समोसे बनवताना नक्की अशीच ट्राय करा आणि असा मस्तपैकी गोळा बनल तेव्हा आपण समजायचं की आपला मैदा चांगला असा खस्ता झालेला आहे. आणि आता परत आपण ह्याच्यामध्ये ऍड करूया थोडं थोडं पाणी. घट्टच आपल्याला हे पीठ मळायचं आहे, लागेल असं पाणी आपण ह्यात थोडंसं ऍड करूया आणि ह्याला चांगल्या एका हाताच्या साहाय्याने आपण याला मळून घेऊ शकतो. पाण्याचे प्रमाण ह्याच्यामध्ये कमीच ऍड करायचे आहे. सुरुवातीला तुम्ही जास्त पाणी टाकचाल आणि ते खराब होऊन जाईल, म्हणजे समोसे आपले क्रिस्पी बनणार नाहीत. तर ह्या टाईपमध्ये मी जसं स्मॅश करतो याला तसं स्मॅश करून घ्यायचं आहे. बघा कसं मी करत आहे त्या पद्धतीने तुम्ही करून घ्या. खरंच एकदमच छान असे समोसे बनणार आहेत, ह्या पिठाने क्रिस्पी क्रिस्पी होणार आहेत. आता आपण ह्याला डब्यामध्ये काढून घेऊया आणि ह्याचं झाकण चांगलं असं आपण बंद करून ठेवूया थोड्या वेळाकरता. यानंतर आता आपण तयारी करणार आहोत कोथिंबीरची. आता ह्या कोथिंबीरला आपण कापून घेऊया बारीक बारीक मस्तपैकी. उभे चार तुकडे करून ह्याला आपण बारीक बारीक कट करून घ्यायचं आहे मिरचीला आणि आतील बीज आपण काढून ठेवायचे आहेत. एका डिशमध्ये आपण शेंगदाणे घेतलेले आहेत, एका फुलपत्रामध्ये आपण वाटाणे घेतलेले आहेत, ते मी अगोदरच उकडले होते. आता हे जे काजू आहेत त्याला आपण मोठं मोठं कापून घेऊया. उकडलेले बटाटे आपण आता घेतलेले आहेत, त्याला स्मॅश करायचं आहे चांगल्या पद्धतीने. थोडं मोठंच आपण स्मॅश करायचं आहे, एकदम बारीक चुरा करायचा नाहीये. लागणारं सर्व साहित्य मी एका ताटामध्ये अगोदरच काढून ठेवलेलं आहे. आता हे आपण समोस्याचा मसाला बनवताना ऍड करायचे आहेत. तेलामध्ये सर्वात प्रथम आपण राई टाकायची आहे आणि त्याचे फटाकडे फोडून घ्यायचे आहेत. त्यानंतर आपण ऍड करणार आहोत जिरा. जिरा ऍड केल्यानंतर आपण ह्याच्यामध्ये धन आपण हातावरती चांगलं चोळून त्याचा दरदरा करून त्याला तेलामध्ये आपण टाकणार आहोत.
आता आपण ह्याच्यामध्ये लगेच बारीक बारीक चिरलेलं आलं त्याला आपण ह्याच्यामध्ये चांगलं परतून घ्यायचं आहे मस्तपैकी. त्यामध्ये आपण आता ऍड केलेली आहे बारीक बारीक कापलेली हिरवी मिरची. आता त्याच्यामध्ये लगेचच आपण शेंगदाणे ऍड केलेले आहेत, त्याला पण आपण चांगलं परतून घेत आहे. अशा पद्धतीने आपण थोड्या वेळ त्याला परतून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण त्याच्यामध्ये ऍड करणार आहोत कांदा. बारीक बारीक त्याला कट केलेला आहे कांद्याला मी, कारण की समोसा फाटू शकतो, त्यामुळे बारीक बारीक काटणे खूपच गरजेचं आहे. ह्याला पण आपण थोड्या वेळ परतून घेऊया. त्यामध्ये आता आपण ऍड करत आहोत नमक. नमक सगळ्यात इम्पॉर्टंट आहे, नाहीतर नमक विसरून जाचाल. आता आपण ह्याच्यात ऍड करत आहोत तुकडा तुकडा कापलेलं काजू. आता ह्या, त्याला पण थोडंसं मी भुनून घेतलेलं आहे आणि त्याच्यावरती आपण आता वाटाणे टाकून घेत आहे. चांगल्या पद्धतीने आपण ह्याला सर्वांना परतून घ्यायचं आहे. आता आपण ऍड करतोय लाल मिरची पावडर, त्यानंतर आपण ऍड करतोय धनिया पावडर, त्यानंतर आपण ऍड करतोय हळदी पावडर, त्यानंतर आपण टाकतोय गरम मसाला. अशा पद्धतीने आपण सर्व मसाले ऍड करून त्याला चांगला असं परतून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण त्याच्यामध्ये ऍड करणार आहोत स्मॅश केलेले बटाटे. चांगल्या पद्धतीने त्याला मिक्स करून घ्यायचं आहे आपण पूर्णपणे. आग आपण कमीच ठेवायची आहे, कमी आगेवरती आपण त्याला परतून घ्यायचं आहे आणि त्याच्यावरती बारीक बारीक कापलेली हरा धनिया टाकून घ्यायची आहे आणि त्याला पण चांगलं परत मिक्स करायचं आहे. चांगल्या पद्धतीनं मिक्स केल्यानंतर आपण आता गॅस बंद करूया. चला तर आपण आता समोसे बनवायला सुरुवात करूया. आता आपण ह्याचं चांगल्या पद्धतीने रोल बनवून घ्यायचा आहे आणि मोठे मोठे तुकडे करून त्याला फोल्ड करून घ्यायचं आहे आतल्या बाजूने. अशा पद्धतीने आपण सर्व गोळे एका साईजचे बनवून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने आपण ह्याला गोल गोल फिरवून घ्यायचं आहे आणि एका गोळ्याचे दोन समोसे बनणार आहेत. तर चला आपण आता ह्याला चांगल्या पद्धतीने लाटून घेऊया. मस्तपैकी असं त्याला पिट्टी लावून घ्यायची आहे आणि आता तुम्हाला सांगतो त्या पद्धतीने तुम्ही त्याला लाटा चांगलं. असा सुरुवातीला एक गोल शेप करून द्यायचा आहे.
पाहू शकता तुम्ही स्क्रीनवरती की मी कशा पद्धतीने करत आहे. असं गोल शेप झाल्यानंतर दोन्ही बाजूनी लाटून घ्यायचं, एक ह्या बाजूने आणि एक ह्या बाजूने आणि थोडंसं मधी. स्क्रीनवर जसं मी करत आहे त्या पद्धतीने तुम्ही असं भटुऱ्याच्या साईजनं करून घ्या. आणि ह्याला बरोबर मध्ये असं आपण कट करून घ्यायचं आहे. या पद्धतीने आपण ह्याला दोन फोल्ड करून एका बाजूला ठेवून द्यायचं आहे आणि सगळेच गोळे अशाच पद्धतीने आपण करून घ्यायचे आहेत. ताटामध्ये आपण पिट्टी टाकून घेणार आहोत, कारण की समोसे भरल्यानंतर ते आपण ताटामध्ये ठेवणार आहेत, तर खाली चिकटाय नाहीत पाहिजे. तर कशा पद्धतीने आपण भरून घ्यायचे आहे ते तुम्ही पाहू शकता. तर हातावरती आपण एक बाजू घेऊन त्याला पाणी लावून अशा पद्धतीने आपण त्याचा फोल्ड मारून घ्यायचा आहे आणि चांगला असा कोन बनवून घ्यायचा आहे. अंगठ्याच्या आणि बोटांच्या साहाय्याने आपण त्याला मधी पकडू शकतो. त्यामध्ये आपण आता पिट्टी भरून घेऊया. अशा पद्धतीने आपण थोडीशी आत प्रेस करून घ्यायची आहे पिट्टी. तुम्ही पाहू शकता मी कशा पद्धतीने करत आहे. आणि वरच्या बाजूने आपण पूर्णपणे पाणी लावून घ्यायचं आहे आणि एका बाजूला असं थोडंसं फिरवून हे पाहू शकता कसं मी फिरवलं आहे आणि असं फोल्ड करून घ्यायचं आहे आणि पूर्ण असं पॅकिंग करून घ्यायचं आहे. आणि परत एका बाजूला थोडंसं पाणी लावून हलकसा फोल्ड मारून घ्यायचा आहे. आणि हे पाहू शकता आपण कसा सामोसा पॅक होत आहे तो. आणि हे सगळं असंच ठेवून द्यायचे आहेत सगळे सामोसे. अशाच पद्धतीने आपण सगळे सामोसे बनवून घेतलेले आहेत. एकदम आग कमी ठेवायचे आहे आणि ह्या सामोशांना आपण मस्त असं गोल्डन ब्राऊन करायचं आहे. तर जास्त घाई गडबड करायची नाहीये. तर सामोशांना आपण मधून अधून पलटी मारायची आहे, नाहीतर ते खालच्या बाजूनं करपले जातील, काळा डाग पडेल. तर अशा पद्धतीने आपण याला पलटी उलटी करून हे सामोसे चांगले असे डीप फ्राय करून घ्यायचे आहेत. ह्याचा कलर बघू शकता तुम्ही, हळूहळू चेंज होत आहे. अशा पद्धतीने तुम्ही जर सामोसे फ्राय केले तर खरंच हे क्रंची आणि क्रिस्पी बनतात. तर तुम्ही पाहू शकता आता हे आपण सामोसे पूर्णपणे फ्राय झालेले आहेत, ते आपण आता काढून घेऊया. आणि पाहू शकता तुम्ही
एकदम कडक कडक बनणार आहे खायला, तर खूपच छान लागणार. तर आपल्याला आता फोडून बघू कसं लागते ते. क्रिस्पी क्रिस्पी एकदम टेस्टी टेस्टी खाणे का. Wow wow, it's very nice tasty.